स्टोरीचे 36 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळी सकाळी आर्यन स्वीटीची आठवण येऊन सुभेदार मेन्शनमध्ये आला आणि साडी घालून आपण जुई आहोत असं दाखवायला लागला आणि स्वीटीनं सुद्धा त्याला जुई समजला आणि त्याच्याकडून नेल पॉलिश लावून घेतलं आणि मग त्याला आणखीन थांबवून घेतला आणि म्हणाली, माझ्या ब्लाऊजची बॅकसाईडची नाडी बांधून दे. मग स्वीटीनं त्याच्यासमोरच ब्लाऊज घातला आणि नाडी बांधायला लागली आणि जशी तिची गोरी गोरी मांसल पाठ त्याच्यासमोर आली तसं आर्यनच्या तोंडाला आणखीनच पाणी सुटायला लागलं आणि त्यानं आता तिच्या पाठीवर नाडी बांधण्याऐवजी हळूवार हात फिरवला आणि तसं स्वीटीला पुन्हा कसं तरी झालं आणि ती पुन्हा तिचा खांदा हलवून म्हणाली, जुई तुझं काय चाललंय गं, पटकन बांधून दे आणि माझ्यासाठी कॉफी आण. पण आता आर्यन तिचं काही ऐकतच नव्हता आणि आता त्यानं सरळ तिच्या पाठीवर ओठच टेकवले तसं तिला दाढी टोचली. तिला पुन्हा कसं तरी झालं आणि उफवाली फिलिंग आली आणि तिनं पाठीमागे बघितलं आणि म्हणाली, what rubbish असं म्हणून तिच्या चेहऱ्यावरचा पदर काढला आणि आतमध्ये दाढी मिशी असलेला आर्यन बघितला. आणि मग स्वीटी शॉक होऊन म्हणाली, आर्यन तू डफर कुठला, किती डर्टी आहेस रे तू, आता असं करशील का, this is too much. आणि आर्यनने आता भरभर भरभर सगळी साडी पटपट काढली आणि तिच्या दोन्ही हातात कोंबली आणि म्हणाला, हे घे, या डर्टी काय, तुम्ही गर्ल्स मुलांचे कपडे घालता ना, तसंच आम्ही घातलं तर काय बिघडलं. स्वीटीनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, माय गॉड, माझं चुकलं. कॉलेजमध्ये गॅदरिंगमध्ये सनी मुलींचे कपडे घालायला लावत होता ना तुला आणि मुजरा करायला लावत होता, तेव्हा करू द्यायला हवा होता. उगीच तुझ्या साईडला आले आणि तुला जिंकवलं.
आणि आर्यन म्हणाला, उगीच म्हणजे? तुला ते करायचं होतं आणि करावं लागणारच होतं, because you are my lucky queen. आणि आधी मला सांग, तू इथे मला न सांगता का आली? स्वीटीने ती साडी त्याच्या तोंडावर फेकली आणि म्हणाली, का आली म्हणजे? हे माझं घर आहे, मी इथे येऊ शकते, हे मला विचारणारा तू कोण? आर्यन म्हणाला, are you serious? आणि तू मॅड आहेस का? मी तुझा नवरा आहे आणि तू मला विचारतेस की मी तुझा कोण आहे? स्वीटी, तू कुठे जाते, काय करते याची खबर मला असायला हवी, समजलं? आणि स्वीटी म्हणाली, okay, I agree with you की तू नवरा आहे म्हणून तुला सगळी खबर हवी, पण माझं काय? And what about you? तुझ्याविषयी मला सगळं माहीत असायला हवं की नको? आणि आर्यन म्हणाला, मग मी सांगतो तुला सगळं, रादर मी तुला घेऊन फिरतो सगळीकडे. आणि स्वीटी म्हणाली, हो फिरतो ना, तू मला सगळीकडे घेऊन फिरतो आणि स्वतःच्या मनाचंच करतो आणि माझ्यासमोर एका तरुण मुलीसोबत पोस्ट उष्टी कॉफी पितोस, तेही एका कपामधून. हे सगळं दाखवून मला जास्त चिडवण्यासाठी सोबत घेऊन जातोस ना आर्यन, हे तू चांगलं नाही केलं. आणि आर्यन म्हणाला, आणि तू माझ्यासमोर त्या ऋषीसोबत हँडसम हँडसम म्हणून सेल्फी घेत होतीस, ते काय होतं? ते खूप चांगलं होतं का? स्वीटी, या जलसवाल्या फिलिंगची सुरुवात आधी तू केली आणि मी त्याचा the end केला. आता बात खतम करूया आणि चल बरं. आणि स्वीटी म्हणाली, नो, हे आता नाही खतम होणार. मला इतका राग आला होता की असं वाटत होतं की अख्खीच्या अख्खी कॉफी घ्यावी आणि त्या निकीच्या थोबाडावर मारावी आणि तिचा अख्खा चेहरा कॉफीनं धुवून काढावा. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, कंट्रोल your self, इतकी का चिडतेस तू तिच्यावर? ती आपली बिझनेस पार्टनर आहे हे विसरू नकोस. आपला फायदा आहे म्हणून आपण तिच्यासोबत प्रोजेक्ट करतोय, समजलं?
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मला फायदा नकोय, मला फक्त तू हवा आणि तुझ्या आसपास कोणीही आलेलं चालणार नाही. आणि मी हे तुला किती वेळा सांगू, आणि तरीही तू जास्तच करतो ना, मग आता मला तुझ्यासोबत यायचंच नाही. तुला काय कोणासोबत गोंधळ घालायचा आहे तो घाल. आणि आता असं म्हणून ती खाली निघाली. इतक्यात त्यानं तिच्या कमरेत मिठी मारली, उचलून तिला बेडवर ठेवली. तशी स्वीटी ओरडायला लागली, सोड आर्यन, आर्यन लिव मी. आणि त्या दोघांचा गोंधळ सुरू होता. आणि रिया म्हणाली, काय चालू आहे तिथं, किती गोंधळ करते ही स्वीटी. आणि कुणाल हसून म्हणाला, रिया त्या पिसाळलेल्या धूमकेतूचं पिल्लू आलं असेल आणि ती आणि तो एकत्र असले की असंच असतं. आणि रिया ओरडून म्हणाली, आर्यन काय सुरू आहे, थोडं शांत घ्या ना. आणि आर्यन ओरडून म्हणाला, आतू डोंट वरी, तुझ्या मुलीला मॅनर्स शिकवतोय की नवऱ्यासोबत कसं बोलायचं. असं म्हणून तो जबरदस्ती तिच्या तोंडात तोंड घालण्याचा प्रयत्न करत होता. पण स्वीटी आता त्याला तसं करू देतच नव्हती. आणि आर्यन म्हणाला, व्हॉट्स रॉंग विथ you, का अशी करतेस, घेऊ दे ना एक किस. स्वीटी म्हणाली, एका कंडिशनवर देईन, नाहीतर सोड मला. आणि आर्यन म्हणाला, कोणती कंडिशन? आणि स्वीटी म्हणाली, परी आणि ऋषीच्या लग्नासाठी तू तयार हो आणि विवेक अंकलची समजूत काढ. ऋषी आणि परीला त्यांचं प्रेम मिळू दे आर्यन, आणि सध्या त्यांच्या प्रेमातला सगळ्यात मोठा विलन तू आहेस. तसा आर्यन लगेच तिला सोडत म्हणाला, घे सोडलं मी तुला, आणि तुझी इच्छा असेल तर तुला डिवोर्ससुद्धा देतो, पण परी आणि ऋषीच्या लग्नासाठी मी राजी नाही. असं म्हणून त्यानं तिला सोडली आणि खाली निघून गेला. आणि आता स्वीटीने तर थक्क होऊनच त्याच्याकडे बघितलं. आणि असा काय हा इतरांची लाईफ किती कंट्रोल करतोय हा, असं म्हणून तीही त्याच्यामागे गेली. आणि डायनिंग टेबलवर बसल्यानंतर खात खातच तो तिला म्हणाला, आज तू साडी घालून ऑफिसला येणार आहेस का? आणि स्वीटी म्हणाली, नाही, मी ऑफिसला येणारच नाही, आज माझा शॉपिंगचा मूड आहे आणि तो सुद्धा रीनासोबत मी जाणार आहे शॉपिंगला.
आणि आर्यन म्हणाला, नवऱ्यासोबत भांडण झाल्यानंतर मुली फिरण्याचा मूड बनवतात, शॉपिंगचा मूड बनवतात. ही फिलॉसॉफी आणि थेरपी मला तरी काही कळली नाही. मामा, तुम्हाला कळली का? आणि कुणाल हसून म्हणाला, बेटा मला तर माहीत पण नाही हे असलं काही, आत्ता तुझ्याकडूनच ऐकतोय. आणि खरं सांगायचं तर तुझ्या मॉमला सुद्धा असलं कधी केलं नाही, कारण तिने कधीच तुझ्या डॅडचं घर सोडलं नाही आणि आमच्यापर्यंत जरी त्या दोघांची भांडणं झाली तरी येत नव्हतं काहीच. आणि रिया तर भांडतच नव्हती, मला अजूनही भांडत नाही, मग मला कसं माहीत असेल काही. आणि आर्यन म्हणाला, बघा मामा, तुमची मुलगी बघा, थोडं काही झालं की लगेच माहेरी येऊन राहते. ये भी कोई बात हुई? नवरा एकटा तिकडे सासरी आहे आणि ही इथे महाराणीसारखी मजा मारते. आणि थोडं काही झालं की शॉपिंगचा मूड आणि फिरण्याचा मूड. आणि स्वीटी त्याला फोग दाखवत म्हणाली, का नसेल आणि आम्ही का करायचं नाही असं? जिथे आम्ही तुम्हाला सर्वस्व मानून येतो तिथून तुम्ही आम्हाला हकलता, नीट बोलत नाही आणि आम्हाला उगीचच वाटतं की आमचा आनंद तुमच्यात आहे आणि तुम्ही ॲटिट्यूड दाखवायचा, पण तुमच्याशिवाय आम्ही खुश राहू शकतो आणि हेच दाखवायचं आहे मला तुला. आणि मग आर्यन म्हणाला, ओके, मग आता कुठं जाशील फिरायला आणि स्टेटसला सेल्फी ठेवून मला जळवशील का? आणि स्वीटीसुद्धा खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, हो ते माझं मी बघून घेते आणि तुला कशाला सांगू मी कुठे जाणार, म्हणजे तिथं येऊन माझ्यावर नवरेगिरी करशील आणि माझं स्टेटस तुला नसेल बघायचं तर नको बघू, असं म्हणून ती रीनाला कॉल करत बाहेर निघून गेली. आणि अशी काय ही मुलगी असं म्हणून आर्यन वैतागला. आणि आता इतक्यात अर्जुनचा फोन आला आणि त्याचा असा आवाज ऐकून आर्यन काळजीने म्हणाला, डॅड तुमचा आवाज चेंज झाला आहे का? आणि अर्जुन म्हणाला, हो बेटा, थोडासा कोल्ड कप आहे. आणि फोन स्पीकरवर टाकला आणि कुणाल म्हणाला, अर्जुन या वयात थोडी मस्ती कमी करायची आणि बर्फात कशाला फिरायला गेलास, मग कोल्ड कप होणारच. आता अर्जुनचं डोकं दुखत होतं आणि तो बिलकुल मजाकच्या मूडमध्ये नव्हता.
आणि अर्जुन कुणालला म्हणाला, साले साहब इसका जवाब इंडिया में आकर ही दूंगा, पर दूंगा जरूर. आणि रिया म्हणाली, मग दादा तुम्ही कधी येणार दोघे? आणि कुणाल त्याला चिडवत म्हणाला, रिया अगं हनीमून करून त्यांचं मन तरी भरू दे, इतक्यात काय बोलवतेस? तसा आता अर्जुन थोडा हसला आणि म्हणाला, यू आर राईट, अभी तक मन ही नहीं भरा. असं म्हणून त्यानं जास्त न बोलता तन्वीकडे फोन दिला. त्याची बोलण्याची पण इच्छा नव्हती. आणि मग आर्यन म्हणाला, मॉम डॅडना जास्त झाली का गं सर्दी? आणि तन्वी म्हणाली, होणारच, इतक्या थंडीत इतक्या बर्फामध्ये जॅकेट काढून फिरल्यावर काय होईल? आणि शमी कपूरसारखा तुझा डॅड करत होता, याहू चाहे कोई मुझे जंगली कहे. <laughs> तसा कुणाल आणि आर्यन आणि रियासुद्धा खूप हसले. आणि कुणाल त्याला आणखीन चिडवत म्हणाला, अर्जुन खरंच खरंच यार तुझ्यामध्ये ना हनीमून फिवर भरला आहे, पण या वयात जे सोसेल ना तेच करावं माणसानं. आणि मग अर्जुनही थोडा हसला आणि कुणाल त्याला म्हणाला, तन्वी त्याची काळजी घे, असं म्हणून फोन ठेवला. आणि मग अर्जुनने तिला जवळ ओढली आणि come on my hot baby doll असं त्याच्या नेहमीच्या अंदाजात म्हणाला आणि ब्लँकेटच्या आतमध्ये तिला घेऊन झोपला. आणि आता आर्यनचं काही लक्ष लागेना ऑफिसमध्ये सुद्धा. आणि पुन्हा स्वीटी हॅप्पी म्हणून रीनासोबत एक मॉलमधलं स्टेटस ठेवलं तिनं. आणि आर्यन पुन्हा उठला आणि मॉलमध्ये गेला आणि माझ्याशिवाय ती हॅप्पी कशी राहते तेच बघू असं म्हणाला. डफर कुठला, इतका भांडाचा तिच्याशी, पण तिच्याशिवाय नव्हतं राहू शकत. आणि स्वीटी आणि रीना शॉपिंग करून निघाल्या आणि इतक्यात तिचा पदर कुठेतरी अडकला आणि तिनं तिचा पदर खेचण्याचा प्रयत्न केला, पण तो सुटलाच नाही. तिने मागे बघितलं तर मॉलमधल्या एका स्टॅच्यूला तिचा पदर अडकला होता. मग तिने तो खेचण्याचा प्रयत्न केला, पण का कुणास ठाऊक तो पदर सोडतच नव्हता. आणि ही काय भानगड तिला कळेना. आणि हा पुतळा जिवंत झाला की काय असं तिला आता वाटायला लागलं. आणि स्वीटी आणखीनच पदर खेचण्याचा प्रयत्न करत होती आणि तरीही पदर सुटेना म्हणून तिला थोडी भीती वाटली. आणि स्वीटीने आता त्या स्टॅच्यूला एक धक्का दिला.
तर तो आर्यन निघाला आणि आता तिच्यासाठी तो मॉलमधला स्टॅच्यूसुद्धा झाला होता. आणि बेबी चल ना ऑफिसला असं म्हणत होता, पण स्वीटी तिच्या मतावर ठाम होती. आणि मग आर्यन चिडून म्हणाला, ओके फाईन, जातो मी एकटा, नको येऊस, असं म्हणून तो एकटा गेला. ज्याला वाटलं स्वीटी आता त्याच्या मागे मागे येईल, पण तिनं तसं केलंच नाही. आणि आता इकडे परीसोबत ऋषी बोलत होता आणि तो परीला हिंमत देत होता. आणि परीसुद्धा त्याला म्हणाले, ऋषी तू काय करणार आहेस मला माहीत नाही, पण काहीतरी कर. मी काय करू? मी आता खात पीत नाही म्हणून डॅडसुद्धा खात पीत नाहीत. मला वाटलं मी खात नाही म्हटल्यावर माझी समजूत घालतील, माझं ऐकतील, पण इथे तर सगळं उलटंच होतंय. डॅड स्वतःच भूक हडताळवर बसलेत. आणि ऋषी त्यांनी हट्टच पकडला आहे, त्यांनी सांगितलेल्या रिच मुलांशी लग्न कर म्हणून. आणि ऋषी म्हणाला, परी तू तुझ्या नकारावर ठाम राहा, तुझ्या मनाविरुद्ध कुणीच तुझं लग्न करू शकत नाही, हा कायद्याने गुन्हा आहे, तुझ्यावर लग्नासाठी दबाव आणू शकत नाहीत, कारण तू आता सज्ञान आहेस. तसं तर मी तुला पळवून नेऊ शकतो, लग्न करू शकतो, आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, पण तुझं तुझ्या डॅडवरचं प्रेम मला तसं करण्यापासून रोखतं, कारण आपल्या लाईफमध्ये आपले फादर खूप महत्त्वाचे असतात. मी काल तुझ्या आयुष्यात आलो, पण ज्यांनी तुला इतकी वर्ष खूप प्रेमानं सांभाळलं त्यांना विसरता कामा नये परी. आणि परी म्हणाली, ऋषी तू किती चांगला आहेस रे, पण डॅडना हे का नाही कळत, चिकूला सुद्धा कळत नाही. आणि आता ते सगळं विवेकनं ऐकलं आणि माझ्याच मुलीला माझ्या विरोधात भडकवतोय म्हणून त्याला राग आला आणि त्यानं परीचा फोन घेतला आणि फोन बंद करून ठेवला आणि म्हणाला यापुढे त्याच्याशी बोलायचं सुद्धा नाही, आणि तिचा फोन सोबत घेऊन गेला. आणि आता परी रडायला लागली आणि तिकडे ऋषीसुद्धा नाराज झाला. आणि तो ठाम निश्चय करतच म्हणाला, आणखीन 5 दिवस वाट बघणार आणि जर तुझे डॅड ऐकले नाहीत तर मी तुझ्या घरी बँड बाजा घेऊन येणार आणि तुला तिथून घेऊन येणार परी, कारण तू फक्त माझी आहेस आणि तुला आणि मला एकत्र येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, ना एखादा कायदा, ना एखादा रूल, ना तुझे डॅड, ना तुझा तो इगोस्टिक फ्रेंड चिकू.